हॅलो फ्रेंड्स, आज आपण कोल्हापूर जिल्ह्याविषयी काही माहिती मिळवून घेऊया. हे असे काही प्रश्न आहेत जे की तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी खूप उपयुक्त ठरतील. पहिला प्रश्न आहे, कोल्हापूर जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? अ 4, ब 8, क 12, ड 13. उत्तर आहे 12. प्रश्न दुसरा, कोल्हापूर जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस कोणत्या जिल्ह्यात होतो? अ चंदगड, बी कागल, क कारवीर, ड यापैकी नाही. उत्तर आहे यापैकी नाही. तिसरा प्रश्न, कोल्हापूरचे नाव काय? Dot dot dot. अ करवीर, ब कारवार, क कोल्हार, ड कोल्हेकुई. याचं उत्तर आहे कारवीर. प्रश्न चौथा, कोल्हापूर जिल्ह्यात कोणत्या शहरात शाहूपुरी ही गुळाची बाजारपेठ आहे? ऑप्शन अ चंदगड, ब कोल्हापूर, क कागल, ड राधानगरी. उत्तर आहे ब कोल्हापूर. प्रश्न पाचवा, कोल्हापूर जिल्ह्यातील कोणते शहर कलानगरी या नावाने ओळखले जाते? प्रश्न ऑप्शन पहिला शाहूवाडी, ब गगनबावडा, क कोल्हापूर, ड आजरा. उत्तर आहे कोल्हापूर. प्रश्न सहावा, कोल्हापूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात पन्हाळगड किल्ला वसला आहे? ऑप्शन ए कोल्हापूर, ब राधानगरी, क पन्हाळा, ड कागल. उत्तर आहे क पन्हाळा. कोल्हापूर जिल्ह्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग कोणता? अ 5, ब 3, क 6, ड 4. उत्तर आहे ड 4. प्रश्न आठवा, डॅश डॅश येथे मौनी विद्यापीठ हे शैक्षणिक विद्यापीठ आहे. अ वाडी रत्नागिरी, ब गारगोटी, क पन्हाळा, ड कोल्हापूर. उत्तर आहे ब गारगोटी. प्रश्न नववा, धनाजी जाधव यांची समाधी असलेले वडगाव हे कोणत्या तालुक्यातील गाव आहे? अ हातकणंगले, ब अहमदनगर, क शिरोळ, ड पन्हाळा. उत्तर आहे अ हातकणंगले. Thank you.